तर नमस्कार मंडळी, मी यश स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती YKrides. तर येस, आज आहे 1 मे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर येस, आता वाजले आहेत दुपारचे 2:30 आणि येस, मी चाललो आहो एक छोटीशी राईडला. छोटीशी राईड म्हणजे आपण चाललो आहोत सफाळ्याला वाया जेटी, जे विरार ते saphale नवीन जेटी चालू झालेली आहे, तर ते थोडंसं एक्सप्लोअर करायचं आहे. आणि सफाळ्याला देवीचं मंदिर आहे, aashapuri devimandir, तर ते बघूया. ते थोडंफार एक्सप्लोअर करून बाजूलाच usarnibeach आहे, तर त्या लोकेशनला कधीच नाही गेलो आजपर्यंत, तर तेच एक्सप्लोअर करायचं आहे, कसं आहे काय आहे, आणि जेटीची थोडीशी मजा घ्यायची आहे. तर माझ्याबरोबर आज येत आहेत संकेत आणि रोहित आहे. तर आता 2:30 वाजलेत, ते बस निघाले आहेत नालासोपारावरनं, एक 10-15 मिनिटामध्ये ते खाली येतील. तर बस आज आणि एकदम छोटी राईड आहे, तर मी कॅज्युअल वेअर केलेलं आहे, टी शर्ट्स वगैरे घातलेलं आहे. बस माझ्याबरोबर मी घेतोय हेल्मेट आणि आपली हायड्रेशन बॅग आहे, त्याच्यात पण मी पर्स अँड गॉगल वगैरे ठेवून दिलेलं आहे. तर येस, आता निघूया. आणि आज अजून एक स्पेशलची गोष्ट आहे, स्पेशल दिवस आहे बोलू शकता, तर ते तुम्हाला बोलतो मी पुढे हेल्मेट गोप्रो मोडवरती. आपल्याकडे आरामात आपण हेल्मेटवरती मध्ये बोलूया. तर येस, भेटूया चला आता गोप्रो मोडवरती.
तर यस मंडळी, रोहित आलेला आहे माझ्या बिल्डिंगच्या खाली आहे. संकेत डायरेक्ट म्हाडाचा एक रोड आहे, फास्ट येतो तो, तर तो डायरेक्ट आम्हाला सिग्नलवरती भेटेल. तर आम्ही आता बस माझ्या इकडनंच निघतो आहोत. तर या गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चला. तर येस, आता आम्ही ॲक्च्युली सिग्नलच्या इथे उभा होतो. रोहित माझ्याबरोबर आहे आणि संकेतची वाट बघत होतो, पण तो येईल आराम आरामात. थोडंसं आम्ही पुढे निघतोय, कारण इथं उभं राहून खूप घामाघूम झाला. तर आता वाजतायत बरोबर 2:50 होत आहेत, बरोबर 2:50 झालेले आहेत. 3:30ची इकडनं विरारवरनं सुटणारी जेटी आहे. तर बघूया, तोपर्यंत आरामात पोचतो आपण. इथे काय 10-15 मिनिटात पोचून जाऊ जेटीवरती.
हो, तर येईल संकेत, पण तोपर्यंत आपण थोडे थोडेसे पुढे जाऊया, कारण उभं राहून बेकार उकडतंय, खूप जास्त घाम आला, पूर्ण पूर्ण हेल्मेटमध्ये घामाघूम झालोय. तर यस, जसं मी तुम्हाला म्हटलं की आज एक खास असा दिवस आहे, तर हां, आज आपल्या अधिराचा बड्डे आहे. अधिराला आज 2 वर्ष कंप्लीट झाली. 2 वर्ष यार, कळली पण नाही कशी ती 2 वर्ष गेली. 30 मेला ॲक्च्युली मी रात्री घरी आणलेली होती. खरं डिलिव्हरी डेट 1 मेचीच होती, पण अनफॉर्च्युनेटली दुकान बंद होतं 1 मेला, महाराष्ट्र दिन असल्यामुळे. तर ऑफिसमधनं रात्री सुटलेलो तेव्हा डिलिव्हरी घेतलेली, पण पूजा बिजा जे पण झाली ती आपली 1 मेलाच झाली. तर असं बघायला गेलं तर ऑफिशियली 1 मेला हिचा वाढदिवस येतो. <laughs> तर येस, 2 वर्ष, 2 वर्षात किती किलोमीटर झाली आता? 17,544 किलोमीटर झालेली आहे बाईक आपली. तर बरीच कमी झाली इन कम्पॅरेटिव्हली टू अदर्स. काही काही जण या बाईकचं फुल पोटेन्शियल म्हणजे यूज करतात, तर त्या मानाने खूप कमीच आहे, पण येस खूप आहे माझ्यासाठी. तर आहे अजून बघूया कुठे कुठे किती किती लांबपर्यंत आपली अधीर आपल्याला घेऊन जाते. तर येस, तेच म्हटलं आज असंच प्लॅन केला. 1 मे सुट्टी पण होतो, तिघही घरी होतो आणि बड्डे पण आहे अधिराचा, तर म्हटलं चला अशी छोटीशी एक कुठेतरी भटकंती करून येऊया. घरी बसल्या बसल्या असं पण काय काम नव्हतं. <laughs> आणि जरासं हेल्मेटमध्ये वगैरे पण ना मी माईकचा सेटअप जरा चेंज केला आहे. माझा चिक पॅडच्या इथे मी ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती प्रॉपरली मी त्याला कपड्यामध्ये वगैरे रोल आऊट केलेलं आहे. आता डेड कॅट वगैरे पण घेतलेलं मी, तर ते पण यूज केलं आहे, कारण खूप फडफड फडफड आपल्या कोकण राईडमध्ये बघू शकता खूप जास्त आवाज येत होता माईकमध्ये. ते तर ॲक्च्युली जुन्या हेल्मेटमध्ये विंड नॉईस पण खूप होता, पण याच्यामध्ये पण थोडंसं मी 60-70च्या वरती गेलो ना की तसा सेम आवाज येत होता. मी लास्ट राईडमध्ये एक बघितलं, तर त्यासाठीच मग म्हटलं की चला थोडंसं ते पण चेक वगैरे होऊन जाईल आणि नवीन जेटी उघडली आहे तर त्याचा पण एकदा अनुभव घेऊया. तसं आपण भाईंदरला दोनदा जाऊन आलेलो आहे जेटीतून, तीच सेम जेटी इथे आहे. तर चला काहीतरी असं आपल्याला कारण पाहिजे असतं बाहेर निघायचं, अजून काय, तर त्यासाठीच निघालो आम्ही. बघा आता बरोबर 3:05 होत आहेत, जेटीच्या इथपर्यंत तर पोचलोच आहे. इकडनं हार्डली एक 5 मिनिटाला असेल आपली जेटी.
रोड चांगला, खूपच मस्त आणि मोठा केला यार बऱ्यापैकी. हे आधी इथे काहीच नव्हतं. हे बघा ना, सगळे असे छोटे छोटे घरं, एकदम कोपऱ्या कोपऱ्यात असं हे होतं. मारंबळपाडा, मारंबळपाडा जेटी, नवीन जेटीकडे जाणारा रस्ता इथे आहे लेफ्ट. ओके, महाराष्ट्र सागरी मंडळ, महाराष्ट्र सागरी मंडळ. ओ बापा, काय लाईन लागलेली आहे च्या गावात, एवढी गर्दी आहे इथे. अजून येणारी जेटी नाही आलेली आहे. आणि काय व्ह्यू येतो बघा, एक नंबर. इकडनं काय दिसतं. सही आहे भाई, सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे, सही आहे. एक साईडलाच राहूया आपण, कारण येणारा ट्रॅफिक तिकडनं असेल इकडे. तर येस, आता तिकडनं जे बोट आली ती पूर्ण खाली झाली इकडे येऊन. आणि आता आम्ही इकडनं आपल्या गाड्या टाकतो आहेत. फोर व्हीलरला बघा एकदम आरामात वाकडं जायला लागतं, नाहीतर ती खाली खपकन घासते. चला आपण आपले लावून घेऊया आरामशीर. डाल दे सीधा अंदर. वा, हा एक नंबर, सही आहे यार, एक नंबर वाटतंय. पाणीचं खूप भरती चालू आहे बहुतेक, खूप पाणी वरती आहे असं. हा, आम्ही तर दोघं आलो, आपला संकेत भाऊ अजून आला नाहीये. काय करतो संकेत बाय? आला आला संकेत आला, आया दिख रहा है <laughs> आया.
येस, आता आपण आलो इथे, मागे गाडी आहे, आपण इकडनं आता निघतो. बघू शकता हे असं इथे जेटी बांधलेली आहे. इकडचं ठीक आहे तरी, त्या साईडला खूप असं वरती खाली येते, गाडी घासणारच चढताना आणि उतरताना. हां, घाई लागली यांना, जाऊन दे आईला. ती इकडे पण बरीच गर्दी आहे यार. इकडच्या म्हणजे जेटीला भाईंदरच्या कम्पॅरिझन ठेवली खूप जास्त लोक येतात, खूप जास्त. म्हणजे लोकांचा प्रवास बराच कमी केला या जेटीने. म्हणा किती माणसं उभी आहेत आता इथे. ती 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 ती. तर येस मंडळी, आता जसं तुम्ही बघितलं आपण जेटीवरनं बाहेर आलो आणि आता आपण चाललो आहे aashapuri देवी मंदिरकडे. जे मंदिर असं ना पाण्याच्या मध्ये आहे. आता मॅपवरती तर तसं दिसतं आणि आसपासचं लोकेशन पण मी मॅपवरती बघितलेलं ना, aashapuri देवीचं मंदिर. आणि तिथे असं आहे की एक गुफ्यामध्ये ते काहीतरी मंदिर आहे, तर मला पण नाही नक्की माहीत कसं काय आहे, तर तेच आता जाऊन बघूया आपण. आता आपण त्याच सफाळ्याच्या रोडला कनेक्ट केलेलं आहे. इकडनं आहे एक 27 मिनिटावरती मंदिर आहे आशापुरीचं, जे की स्थित आहे एडवनमध्ये. तर आपण आता एडवनच्या दिशेने चाललो आहो. संकेत माझ्या पुढे आहे, रोहित माझ्या मागे आहे. संकेतने बेसिकली मॅप लावले आहेत म्हणून तो लीड करतोय. तर येस, हे आता आपला असाच सफाळ्याचा रोड चालू झाला. तर आता आपण जो मेन रोड होता ना तिकडनं एक लेफ्ट टर्न घेतला आणि त्यानंतर असा काही रोड चालू झालेला आहे इथे. एकदम गावातला रोड असतो ना तसं आहे. हो हो हो, मैदान आहे मस्तपैकी इथे बाजूला. आणि रोहित आणि संकेत माझ्या पुढेच आहेत. इकडनं आता अजून एक 15 मिनटं आहे. काय मस्त रोड आहे बघा ना. रोडवरती गाड्या एकदम कमी, मोजक्या 1-2 गाड्या दिसतात फक्त, बस, बाकी काहीच नाही.
सरळ सरळ रोड आहे मस्त. आणि जास्वंदाची झाडं बघा यार, किती झाडं आहेत जास्वंदाची. हे बघा ना पूर्ण रोडच्या बाजूला. हो बापरे, एवढी जास्वंद, सिरियसली मॅन, भाई साहब. हे बाजूला एक मोठंसं असं तलावसारखं काहीतरी आलंय इथे, हे बघू शकता. आणि काय रोड आहे यार, काय रोड आहे. जेव्हा आम्ही तो एक लेफ्ट घेतला, तो आतमधनं थोडासा परत एक येऊन अजून एक लेफ्ट घेतला, त्याच्यानंतर काही असाच रोड आहे. खूप सुंदर रोड आहे यार. बघा ना, हे दोघं पण मस्त पळवत आहेत. 80 वरती आम्ही एवढ्याशा इथे. हवा मस्त सुटलेली आहे. काय मजा येते राव राईड करायला, एक नंबर. त्या बाजूने काय आहे, नदी आहे का आता ही काय आहे काही सांगता नाही येत. मस्त आहे बट बघा ना, सुंदर. रोडच्या तर त्या साईडला पण पाणी आलं, दोन्ही साईडला पाणी आहे. वाटलं नव्हतं यार एवढं इथे चांगलं मस्त असं हे असं. रोड पण सुंदर आहे, जागा पण मस्त आहे. काय दिसतंय बघा ना, पाणी आणि कसं उन्हातून असं मस्त चमकतंय. वाव. बघू शकता क्रूज कंट्रोलचा पुरेपूर उपयोग. मस्तपैकी क्रूज कंट्रोल सेट आहे. मस्त आपली गाडी एक 65-60च्या रेंजमध्ये मस्त चालली आहे. रोहितने पण पुढे क्रूज कंट्रोल लावलाय. एक नंबर, जसं पाहिजे तशी जाते हा गाडी, खूप मस्त आहे. आणि मेन हे हँडलिंग बघा ना, गाडी आपोआप चालली आहे. दोन्ही हात माझ्या साईडला आहेत. <laughs> रोहितनी पण तेच केलेलं आहे. हे असं जेव्हा ओपन हायवे असेल ना, तेव्हा हे खूप जास्त कामाला येणार आहे. हे बाबा, तर आता आपण हे एकदम मस्तपैकी असं गावागावातून चाललो आहे. रोड बघा ना किती छोटासा आणि बाजूला दोन्ही बाजूला घर आहेत, त्यांचे अंगण वगैरे सगळं असेच आहे. इकडनंच आपलं aashapuri देवीचं मंदिर इकडेच आहे. आम्हाला थोडा डाऊट आला म्हणून तिथे काकांना विचारलं, काका बोलले हा हाच रस्ता आहे. अरे बाबा, अरे खतरनाक. सगळी लोक अशी बघतात आमच्याकडे. हे बाबा संकेत नक्की कुठून घेऊन चाललाय. सगळे सगळे असे बघतायत ना, मला भीती वाटते. हायला. बिचारे सगळे अंगणाच्या बाहेर असे बसतात आणि आम्ही मध्येच गाड्या घेऊन त्यांच्या समोरून चाललोय. हो बाबा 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 बाबा.
ओ हो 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 हो, नाईस.
गाडी जाईल काय बघ आधी, पाणी बघ केवढं आहे.
अरे पाणी बघ किती वरती आलंय. सही आहे यार, पाणी खूप वरती आहे, भरती चालू आहे ना,
व्हिडिओ चालू कर ना.
चालूच आहे, फुल पाणी वरती आलंय. हे समुद्रच आहे ना हा?
समुद्रातच चाललोय आपण.
खतरनाक. हे फोर व्हीलर कशी आली, कशी आली?
मला तर ह्या साईडने पण एक रस्ता दाखवत होता, तिकडनं जाऊ शकतो.
अच्छा हे बघ ना, wow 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 wow. <laughs> अरे बाबा हे काय आहे, काय भारी आहे. हे बघा पाणी बघा ना कसं येतंय. वाव, पूर्ण समुद्राला मस्तपैकी भरती आली आहे, त्याच्यामुळे हे असं आहे. Nice baby. आणि समोर आहे देवीचं मंदिर, खूप भारी आहे हे यायला. मग aashapuri देवस्थान.
येस, तर आता आपण आलो आहोत aashapuri देवी मंदिराच्या इथे. तर येताना बघितलं समुद्रावरती भरती असल्यामुळे पूर्ण रोडवरती ते पाणी येत होतं, खूप भारी मजा आली. तर येस, आता पाठी माझ्या मंदिर आहे, तर बघतो तुम्हाला दाखवतो, cenematics चेक करा तुम्ही.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
प्रत्येक वर्षाला एवढा भाग वाढत होतो,
वाढतो.
वाढतो. म्हणजे ज्या वेळेला पोर्तुगालचं राज्य होतं 1422 ते 1234, त्याच्या पुढचे काळात मंदिर आहे.
हा.
पहिल्यांदा म्हणजे इथे आपण उतरलो, इथे पायऱ्यावर पाहिजे होते.
हा.
पहिल्यांदा म्हणजे दगडावरच होतं, इथे दोन माती होती.
दगड होते.
तर इथे उतरलो ना आपण,
हे
हा.
पूजा करताना सुद्धा असंच वाकून पूजा करायची.
हा, बरोबर.
हा, इथे बसताना वाकूनच बसायचं.
इथे बसताना सुद्धा इथे वाकूनच बसायचं. तर इथे आपण आता किती वर सुद्धा बसू शकतो, एवढा आहे इथे.
मी पहिले मी जात होतो. मी जात.
आधी म्हणजे एकदम छोटं होतं.
आता सर्व आईनेच म्हणजे सर्व हे केलं.
येस, तर आता हे देवीचं मंदिर होतं. आता आम्ही बस निघालो. इकडेच बाजूला एक कोरे beach म्हणून आहे. आता तो मॅपवरती ते एकदम भारी दिसतोय. आता पूर्ण एक रोड जातोय beach वरती. अरे बाबा, हे काय इकडनं डायरेक्ट खाली. हा, तर तो तेच बोलत होतो मी, तिकडनं पूर्ण असा मस्तपैकी असा रोड जातोय beach च्या असा खाली. तर काय माहिती, बघूया आता तिथे चाललो आहे, कसं आहे माहीत नाही. ऑफकोर्स या रोड या साईडला कधी आलो नाही. लेफ्ट साईडला जर गेलो तर उसरणी beach आहे, बट उसरणी बीचवरती पण I don't think की गाडी टाकता येते. एक सेकंड, हे इथे कुठून गाड्या येतात या उभ्या आहेत त्या गाड्या. इथे पण हा पण बीचच दिसतोय, मस्त beach आहे हा पण. बघूया एकदा येताना कसं काय. आता सध्यासाठी आपण बघूया, इकडे जाऊया. तर येस, आम्ही गेलेलो ॲक्च्युली कोरे बीचला, बट the thing is तो असा एकदम लोकल beach आहे, म्हणजे तिथे सगळे ते गाववाले होते आणि म्हणजे धड beach पण नव्हताच तो, त्यांची पूर्ण वस्ती होती बीचवरतीच, तर ते चांगलं नाही वाटत. तर आता आम्ही चाललो आहोत परत मागे. मी जसं तुम्हाला म्हणलेलं, याच्या जस्ट बाजूला आहे usarnibeach. तर आता आम्ही चाललो आहोत उसरणी बीचकडे. तर usarnibeach इकडनं एक 18 मिनिटाच्या डिस्टन्सवरती होता. तर बस हा रोड आता बाहेर जाऊन परत पुढून एक लेफ्ट येतो, तो जातो डिरेक्टली उसरणीकडे. तर येस, आता सूर्य पण आहे अजून बऱ्यापैकी वरती आहे. टाईम होत आहेत 5:30 वाजले आहेत आणि बघू शकता अजून सूर्य बराच वरती आहे. येस मंडळी, तर आता आम्ही आलो आहोत उसरणी बीचला. बघू शकता मागे बाईक्स पार्क आहेत आणि पूर्ण beach शांत आहे, कोणी कोणी म्हणजे कोणी नाही आहे. बघा या साईडला पण मस्त सन अजून आहे वरती अजून, तर अजून हाय सनसेटला पण टाईम आहे. या साईडला पण बघा कोणी नाही आहे. इथेच मस्तपैकी बाईक्स पार्क केलेल्या आहेत. मस्त आता असे cenematics वगैरे फोटोज वगैरे घेतो, एन्जॉय करूया. तिथे पार्टी एक कट्टा आहे, मी हेल्मेट वगैरे ठेवले, तिथे मस्त बसायला पण आहे. तर येस, तिथे टाइमलॅप्स लावलाय, बघूया कसे येतात. I don't know, over expose होत आहे सनमुळे, कारण अजून बराच वरती आहे. तर बघूया कसं येतं, मी दाखवतो तुम्हाला आता.
तर येस, बाईक इथे मस्तपैकी पार्क होत्या. आम्ही इथे थोडा वेळ बसलेलो आणि हा बघू शकता सुंदर असा सूर्यास्त होतो आपल्या इथे. संकेत निघाला, निघतो मी पण. रोहित तिथं जाऊन उभा आहे. 7ची जेटी आहे, वाजतायत 6:28. पोचू असा तर लगेच आपण, काही टेन्शन नाही तेवढं. तिकीट काढायची आहे, तिकीट तिकीट. खूप सुंदर वाटतं यार सनसेट, खूप बघायला मजा येते. सनसेटपर्यंत थांबायचा टाईम नाही आहे यार, नाही तर नक्की थांबलो असतो नक्की. चला निघूया. मित्रांनो, आपण पोचलो आहोत आता ऑलमोस्ट जेटीपर्यंत. आणि यार माझ्या राईट साईडला सनसेट बघा यार, काय अप्रतिम आहे यार, किती सुंदर दिसतंय. हो man, I am feeling in love with it. हा हा हा, इथे पूर्ण डोंगर रांग आहेत आपल्या आणि इथे मस्त समुद्र आणि इथे सनसेट. नाईस नाईस नाईस, खूप सुंदर यार, खूप सुंदर. चला पोचलो आपण. 6:50 होत आहेत, 7ची जेटी आहे. अख्खा पब्लिक गाडीवाले बाहेर आले म्हणजे ती जेटी तिथे आलेली आहे. डायरेक्ट आता आपण काय जेटीत टाकू गाडी. हा, मी इथेच बघत चाललो होतो यार, खूप मस्त वाटतंय. कॅमेरा किती जस्टिस करतो I don't know, but डोळ्यांनी बघायला जे दिसतंय ना अप्रतिम. चला आलो आपण जेटीकडे. काय हो हे काय समोर?
ले लिया ना अभी। दे
हो बाबा,
टिकट निकालना पड़ेगा, आ जाओ। नहीं होगा।
फुल पॅक आहे भाई, फुल पॅक आहे.
तर येस, आता जस्ट घरी आलो आणि डेटा ट्रान्सफरलाच बसलेलो होतो. तर 8 वाजेपर्यंत आम्ही घरी आलो. जेटीमध्ये जसं तुम्ही आता बघितलं खूप गर्दी होती, त्याच्यानंतर कुठेच आम्ही थांबलो नाही, डिरेक्ट विरारवरनं घरी आलो. हे लोकं पण डायरेक्ट खालूनच निघून गेले. तर येस, हा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. मी यश रजा घेतो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.